हा, हे बघ, आता लोक मुलाखतीत सांगण्यापुरतं म्हणू शकतात, नाही मग मी लिहित गेलो आणि अगदी पिट्याला साजेसा रोल आला, असं काही नाही.
नाही नाही.
मी पिट्यासाठी रोल लिहितो, मी
हा.
अच्छा.
दयासाठी रोल लिहितो. छे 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 छे, असं काही नसतं. योगायोगाने योगायोगाने वगैरे मैत्री योगायोगाने होत नाही, ते देवानी बनवलेलं असतं.
नाही नाही.
अगदीच.
एक जसं बघ, लोक म्हणतात तुमची बहीण रक्ताची असते, भाऊ रक्ताचा असतो, आई वडील हे आपले असतात, मित्र देव बनवतो.
हं.
करेक्ट.
तर देवाने जर इतके छान मित्र बनवले तर त्यांना आपण कशाला आपल्या कर्माने मागे टाकायचे?
ना.
तर माझे तर हे, आता तू दयाला विचार, आता तो पण दिग्दर्शक आहे, लेखक आहे, ओके.
हं.
आत्ताच खूप मोठ्या सिनेमासाठी त्याला एक फिल्मफेअर मिळालं, मला धर्मवीरसाठी फिल्मफेअर आधीच मिळालं होतं. तर त्याच्या सिनेमात आम्ही दोघं आहेत, माझ्या सिनेमात हे दोघं असतात.
हं.
तर मी म्हटलं की योगायोग नसतो, मी तो घडवून आणतो. ऑस्कर वाईल्ड काय म्हटलंय, नथिंग is accidental.
Nothing is accident.
तर ऍक्सिडेंटल असं काही नसतं, ते आम्ही आणतोच.
आता मग मी सिनेमा लिहिला तर मला माहिती आहे ना, म्हणजे हा पाहिजे, हा पाहिजे, याची वाईफ स्नेहल पाहिजेच, कारण आम्ही सतत एकत्र आहे ना.
हं. हं.
आणि मग काय होतं, मी दुसऱ्याला कोणाला तरी सांगणार की अरे मी याला विचारतो तो कसा काम करतो वगैरे, काही गरज नाही आम्हाला. म्हणजे असं तुला असं वाटेल की असं का बोलतात, पण ठीक आहे, आहे आहे असं आहे.
हं, हं.
आणि बघ ना, सिनेमा चांगलाच आहे ना, तुम्ही सिनेमाला नावं देऊ शकता का?
नाही.
तर नाही. आम्ही रोल साजेसे एकमेकांना देतो, घेतो, करतो आणि आता हे जितपत शक्य आहे तोवर करत राहणार आम्ही.
आणि आता तुला एक सांगू का, आता तू खरं सांग, मराठी फिल्म इंडस्ट्रीत आमचे पॅटर्न वेगळे आहेत,
हं.
हो.
बरोबर?
अगदीच, अगदीच.
ते गुडी गुडी गुलाबी, आई बाबा पप्पा मम्मी, जेवण, टेबल, डायनिंग टेबलवर बसलेत, लव्ह स्टोऱ्या त्यांच्या गोडी गोडीच्या, असले पिक्चर करतो का?
अरे बसले असे.
अगदीच नाही.
आता मुळशी पॅटर्न मध्ये कुठला गोडी गुलाबी रे मराठी इंडस्ट्रीतला नट रस्त्याने पळाला असता, हातात कोयते घेऊन पळाला असता का?
नाही.
नसतं पळाला ना. मला एक रियालिटी मांडायची होती आणि त्या रियालिटीला साजेसे नट तिथं पाहिजे होते.
हं. हं.
तर हे दोघं त्या पद्धतीचं आयुष्य जगलेत. एक तर आम्ही तिघही मुळशी तालुक्यातले, आमची तिघांची गावं
हो.
हो.
मुळशीमध्येच आहेत.
हं, हं.
हा आंधगावचा, मी जातेड्याचा, हा जातेड्याचा. तर कसं आहे माहितीये का, एका भागात जन्मलोय, आमची सुखदुःख सारखी आहेत, म्हणून आमच्या सिनेमांचे विषय पण सारखे आहेत.
हं, हं. हं.
माझा मुळशी पॅटर्न आहे, याचा चौक होता, रस्त्यावरचं जगणं आम्ही मांडतो, त्यामुळे रस्त्यावरच्या जगण्याला जे साजेसे लोक आहेत त्यांना आम्ही घेतो.
हं.
तर त्यामुळं मराठी इंडस्ट्रीत बाकी कुणाला दुःख व्हायची गरज नाही की हे यांचं यांचं करतात.
अगदीच.
अरे नाही, हेच आम्ही करत आलोय, तेच पुढेही करणार. त्याचं एक लय छान उदाहरण मी मध्यंतरी दिलं होतं. ज्यावेळी मी नाटक सिनेमात स्ट्रगलिंगला सुरुवात केली त्यावेळी माझी आर्थिक परिस्थिती खूप बेताची होती.
हं.
तर मला काही मुंबईला यायला माझ्याकडे पैसे नसायचे त्यावेळी, कारण एकांकिका, नाटक, थिएटर म्हणजे खिशातले पैसे टाकून ते करायचं अशी परिस्थिती होती.
हं. हं.
त्यावेळी पिट्या मला मुंबईला जायला पैसे द्यायचा, कारण पिट्या खूप मोठा व्यावसायिक आहे. पिट्याचा प्लास्टिक मोल्डिंग डायमेकिंग मध्ये खूप मोठा कारखाना आहे धायरी फाट्याला. तर तो आमच्या आर्थिकदृष्ट्या भक्कम माणूस, मग तो आम्हाला त्यावेळी मदत करायचा.
हं.
आता तुम्ही सांगा किंवा जे कोणी मुलाखत ऐकतील त्यांनी सांगा, तुमच्या स्ट्रगल काळात, तुमच्या बिकट परिस्थितीत जे मित्र धावून आलेत, बरोबर का नाही?
हं, हं.
जर तुम्ही सिनेमा लाईनीत मोठे झालाय आणि आता मी सिनेमे करू लागलोय आणि मी यांना नसते घेतले आणि दुसरे कुणाचा तरी सिनेमा चालाव म्हणून नावं घेतली असती, लोकांना आवडलं असतं का? म्हणजे स्पष्ट सांगा, कुणीही सांगा, कधीच आवडणार नाही. कारण जे आपल्या सुखदुःखात आणि कठीण काळात आपल्या बरोबर असतात तेच आपल्या कलाकृतींमध्ये दिसले पाहिजेत, तेव्हा तुमची कलाकृती खरी ठरती. नाहीतर माझा सिनेमा चालावा म्हणून कुठल्या तरी आता तसं सोडा, आमच्या सिनेमाला सिनेमा चालवणारे नट दुसऱ्या पद्धतीचे तर नाहीच, ते आम्हाला आमच्या पद्धतीने जगणारे लागतात म्हणून ते हे असतात. त्यामुळं नुसती त्याच्यामागे ही भावना नाही की मित्र आहेत, मैत्री आहे म्हणून घेतलंय.
हं, हं.
कित्येक जण लहानपणापासून मैत्री असते पण मोठे झाल्यावर एकमेकांची तोंड बघत नाहीत.
हं.
असं असतं ना रे.
असतं ना.
50-50 वर्ष मैत्री टिकून राहिला आणि रोज भेटायला पण नशीब लागतं, बरोबर की नाही? नाही तर जसं वय वाढत जातं मित्र बदलत जातात, तर याला काही अर्थ नाही. वय किती वाढू दे, मित्र सोबत आला पाहिजे. पार त्याच्या आधी मी किंवा माझ्या आधी तो गेला तर खांद्यावर घेऊन जाणारा आपला मित्र असला पाहिजे, ते खरी मैत्री. सिनेमा बिनेमा खूप सापेक्ष आहे, खूप रिलेटिव्ह आहे, म्हणजे ती सापेक्ष टर्म आहे, ते आज आहे उद्या नाही.
हं, हं.
मित्र तेव्हा होता, पुढेही असेल. त्यामुळे सिनेमा हा मधला एक पॅटर्न आहे, त्या पॅटर्न मध्ये मित्र पाहिजेत म्हणून ते असतं.
हं, हं.